अनधिकृत बांधकामाला परवानगी हवी असेल तर प्रति चौरस फूट पंचवीस रुपये द्यावे लागतील. हा दर ठरवणारे दुसरे तिसरे कोणी नाही तर सध्या ईडीच्या कोठडीत असलेले अधिकारी अनिल कुमार पवार आहेत. या पवारांचा दादा भुसेंशी कौटुंबिक संबंध जोडला जातोय. ईडीच्या छापेमारीनंतर लाखो कोट्यावधीची मालमत्ता नातेवाईकांच्या नावावर शिवाय बनावट कंपन्यांमधून उघडकीस आले. याबद्दलच म्हणजे अनिल कुमार पवार कसे अडकले, ईडीनं जेव्हा कारवाई केली तेव्हा काय काय गोष्टी मिळाल्या, हे सगळं प्रकरण काय आहे, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. नालासोपारा पूर्वेकडील अग्रवाल नगरी येथे साठ एकरचा मोठा भूखंड, त्यातील तीस एकर जमीन खाजगी तर तीस एकर शासकीय मालकीची. त्यावर कचरा भूमी आणि सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पाचं आरक्षण होतं. पण सन दोन हजार सहा मध्ये तत्कालीन नगरसेवक सीताराम गुप्ता आणि त्यांचा पुतणा अरुण गुप्ता यांनी बनावट कागदपत्रांद्वारे त्यावर अनाधिकृतपणे एक्केचाळीस इमारती बांधल्या असा आरोप आहे. मग हे प्रकरण कोर्टात गेलं आणि आता नुकताच वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेने तब्बल एक्केचाळीस बेकायदेशीर इमारती पाडल्या. या इमारतीमध्ये जवळपास तीन हजार लोक राहत होते, हे अचानक बेघर झाले. कारवाई झाल्यानंतर, गदारोळ झाल्यानंतर महापालिकेनं काही आरक्षण रद्दही केलेत, पण कारवाई केल्यानंतर बरं का. पुढे या प्रकरणात ईडीची एंट्री झाली आणि तपास करत असताना एक नाव पुढे आलं, ते म्हणजे दादा भुसे यांचे भाचे जावई अनिल कुमार पवारांचं. अठ्ठावीस जुलैला अनिल कुमार पवार यांचा वसई विरार महापालिकेतील निरोप समारंभ पार पडला आणि लगेचच त्यांच्या घरी एकोणतीस जुलैला ईडीने छापा पाडला. हा छापा फक्त त्यांच्या घरीच नव्हे तर एकूण बारा ठिकाणी पडला. मुंबई, पुणे, नाशिक, सातारा आणि या भागामध्येही आणि अनिल पवार यांच्या नातेवाईकांच्या घरीही कारवाई झाली. माहितीनुसार ईडीने त्यांच्या घरी तब्बल एक पॉईंट तेहतीस कोटी रुपये रोख रक्कम, बँकेच्या डिपॉझिट स्लिप्स आणि डिजिटल डिव्हाइस जप्त केले आहेत. ईडीला संशय आहे की या साठ एकर जमिनीवर एक्केचाळीस अनधिकृत बांधकाम घोटाळ्यात अनिल कुमार पवार यांचा सहभाग आहे. याशिवाय अनेक अनधिकृत बांधकामाला त्यांनी परवानगी दिल्याचा देखील आरोप आहे. अनिल पवार यांनी आपला फोन व डेटा सगळा डिलीट केलाय. शिवाय त्यांनी नातेवाईकांच्या नावावर अनेक बेनामी कंपन्या स्थापन करून भ्रष्टाचारातून मिळालेला जो पैसा आहे तो या कंपन्यांमध्ये वळवलाय. या कंपन्यांचा वापर प्रामुख्याने टॉवर्स, वेअरहाऊस आणि रिडेव्हलपमेंट प्रकल्पासाठी होत असल्याचं उघड झालंय. यानंतर दोन दिवस ईडीनं अनिल कुमार यांचे नातेवाईक आणि शहरात छापेमारी केली. ईडीच्या पथकानं पाथर्डी फाटा परिसरातील पांडवलेण्याच्या पायथ्याशी असलेल्या चारशे तेरा पॉईंट पंचवीस चौरस मीटरच्या बिगर शेती भूखंडाची पाहणी केली. आता बघा, हा हा भूखंड पवार यांचा पुतण्या तुषार विजय पवार याच्या नावे होता.
त्यांना आजी निर्मलाबाई पवार यांना भेट दिला आणि नंतर त्यांच्या इच्छेनुसार निर्मलाबाई पवार यांनी आपले पुत्र अनिल कुमार पवार यांना हा भूखंड गिफ्ट दिला होता. याशिवाय बागलाण तालुक्यातील सटाणाजवळील खामताने गाव येथे झिरो पॉईंट एक्केचाळीस व झिरो पॉईंट पंचेचाळीस हेक्टर जमिनीवर सुमारे चारशे चौरस फुटांचे फार्म हाऊस, बागलाण तालुक्यातील आराई गावात पवार यांच्या नावे असलेले तिन्ही भूखंडही पथकाने जप्त केल्याची माहिती समोर येते. याशिवाय सटाणा येथे असलेल्या त्यांच्या एका फ्लॅटमधील काही महत्त्वाची कागदपत्रही ईडीच्या पथकानं जप्त केल्याचं सांगण्यात आले. साठ एकर जमिनीवर उभारलेल्या तब्बल एक्केचाळीस अनधिकृत इमारती हे एखाद्या एकट्या व्यक्तीचं काम नसून हा संपूर्ण भ्रष्ट कारभार अनेक अधिकाऱ्यांच्या संगनमतातून झाल्याचं तपासात स्पष्ट होतंय. तत्कालीन उपनगर रचना संचालक वाय एस रेड्डी यांचा या संपूर्ण प्रकरणाशी संबंध आहे, कारण ते त्या काळात उपनगर रचना संचालक या पदावर होते आणि त्यांच्या कार्यकाळात वसई विरार विकास आराखड्याला मंजुरी मिळाली होती. या प्रकरणात सनदी लेखापाल, वास्तुविशारद, कनिष्ठ अभियंते, ठेकेदार, मोठे अधिकारी आणि एजंट असा अनेक जणांचा समावेश असून हे सगळे सध्या ईडीच्या रडारवर आहेत. याच तपासात समोर आलेली काही प्रमुख नावं म्हणजे नगररचना उपसंचालक वाय एस रेड्डी, नगरसेवक व बांधकाम व्यावसायिक सीताराम गुप्ता आणि त्यांचा पुतणा अरुण गुप्ता आणि अनिल कुमार पवार. सध्या हे चौघही ईडीच्या कोठडीत असून त्यांना वीस ऑगस्ट पर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर मे दोन हजार पंचवीस मध्ये वाय एस रेड्डी यांच्या मुंबई व हैदराबाद येथील निवासस्थानी ईडीने केलेल्या छाप्यात तब्बल आठ पॉईंट सहा कोटींची रोख रक्कम, तेवीस पॉईंट पंचवीस कोटींचे दागिने आणि सोनं जप्त करण्यात आले. शिवाय अनधिकृत बांधकामाला मंजुरी देण्याचे रेट कार्ड देखील अनिल कुमार पवार आणि वाय एस रेड्डी यांनी तयार केलं होतं. प्रति चौरस फुटाला पंचवीस रुपये हा दर आहे अनिल कुमार यांचा, तर रेड्डी यांचा प्रति चौरस फूट दहा रुपये असा दर होता. हे प्रकरण सुरू असतानाच अनिल कुमार पवार यांचे नवे कारनामे देखील समोर आले. अनिल कुमार पवार यांनी वाहन चालक मधुकर राऊत यांच्या चारही मुलांना महापालिकेत ठेकेदारामार्फत नोकरी दिल्याचा आरोप करण्यात आलाय. पवार यांचे खासगी वाहन चालक मधुकर राऊत यांचा पगार मनपाकडून मिळणाऱ्या वाहन भत्त्यातून होत असतो. त्यांचा मुलगा जितेन राऊत यांना ड्रायव्हरपदी, मुलगी मानसी राऊत हिला लिपिक टंक लेखक म्हणून, तर मुलगी अपर्णा वैती राऊत आणि सृष्टी वैती राऊत यांना शिपाई म्हणून महापालिकेत काम दिले. एकाच कुटुंबातील पाच जणांचा पगार मनपाच्या निधीतून होतोय आणि विशेष म्हणजे या नियुक्त्या कोणतीही अधिकृत रिक्त पदांची जाहिरात न काढता झाल्याचा आरोप आहे. त्यामुळे या प्रकरणात माजी मनपा आयुक्तांसह ठेकेदार कंपनीवरही कारवाईची मागणी आर टी I कार्यकर्ते युसुफ अली बोहरा यांनी केली आहे. या संदर्भात खासदार संजय राऊत यांनी आरोप केला की दादा भुसे यांनी अनिल कुमार पवार यांची नियुक्ती नियम मोडून घडवून आणली. या संदर्भात भुसे यांनी त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंकडे पवार यांची नियुक्तीसाठी आग्रह केला, पण ती पूर्ण होत नव्हती आणि शेवटी ही नियुक्ती एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झाली. यावर बोलताना दादा भुसेंनीही स्पष्टीकरण दिले.
हो, पवार हे दूरचे नातेवाईक आहेत. पवार यांची नियुक्ती उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात झाली असून यात आपला काहीही सहभाग नाही असं दादा भुसे म्हणतात. पण दुसरीकडं अनिल कुमार पवार हे दादा भुसेंचे नातेवाईक असल्याने त्यांची बदनामी केली जात असल्याचा युक्तिवाद कुमार यांच्या वकिलांनी कोर्टात केला. तर मग आता या प्रकरणात आणखी किती खुलासे होतील हे पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रकरणात ज्या तीन हजार लोकांची घरं गेली त्यांचा यात काय दोष होता? मग त्यांचा नव्हता तर मग दोष नेमका कोणाचा होता? काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.